समोर डोंगर आहे आणि इकडं धुके आले की बघायला सुद्धा एकदम भारी वाटतो नजारा. तर आता तुम्हाला दाखवतो, एक आजी आणि आजोबा लावणी लावत आहेत, ती पण खतून. तर इकडं बघू शकता, इकडं आजी आणि आजोबा हाताने खतून तर लावणी लावत आहेत, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आम्ही कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या पावसाळ्यातील कोकणातील घर आणि आपल्या घराच्या बाजूचा परिसर. आणि मित्रांनो, पाऊससुद्धा चालू आहे. इकडे बघू शकता समोर पाऊस लागतोय. तर आता तर हा आहे मित्रांनो आपल्या घराच्या बाजूचा परिसर. आता इकडं पेरणी वगैरे झाले, फोड वगैरे झाले, फोड झाली, बेर झाली. आता फक्त लावणी करायची बाकी आहे. तर थोड्याच दिवसात लावणीसुद्धा, थोडे दिवस कशाला, एक दोन दिवसात आपली लावणीला सुरुवात होईल. आणि ह्या आहे आपली वाडीतली पाकाडी, वाडीत जाणारी. तर तर ह्या आहे आपली मित्रांनो ही वाडी आहे आपली. त्या साईडला सुद्धा आपली घरं आहेत आणि तिकडं तिकडं आपला बस स्टॉप आहे. तर मित्रांनो, आता ही बघा एवढी दाट झाली, थोडी मोठी झाली की लावणी लावायला सुरुवात होईल. तर आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो आमचं घर दाखवतो आता तुम्हाला. तर हा आहे आपला घर, हा कागद बांधले तो हा आहे अंगण. तर आता त्याच्या अगोदर तुम्हाला आमच्या घराच्या समोरचा भाग नजारा दाखवतो. हा बघा समोर डोंगर आहे आणि इकडे धुके आले की बघायला सुद्धा एकदम भारी वाटतो नजारा. तर आता तुम्हाला दाखवतो, एक आजी आणि आजोबा लावणी लावत आहेत, ती पण खतून. तर इकडं बघू शकता, इकडं आजी आणि आजोबा हाताने खतून तर लावणी लावत आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इकडे, इकडं आपल्या घराच्या समोर सुद्धा लावणी आहे. इकडं आपली खाली गुरववाडी आणि आपला समोरचा डोंगर. एक मी क्लिप टाकीन ती डोंगरातली धुक्यातली, ती मी एक काढली आहे छोटीशी, ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन.
तर मित्रांनो, हा आपला समोर समोरनं आपलं असं घर दिसतं. समोरसुद्धा आपल्या म-, शेती केली जाते आणि आपली खाली गुरावटीत जाणारी पाकाडे आहे. म्हणजे दोन्ही, दोन्ही बाजूंनी शेती केली जाते आमच्या घराच्या बाजूला. तुम्हाला तिकडचा तिकडचा भागसुद्धा दाखवतो. आणि हा आहे मित्रांनो शेगल. आणि हा शेगल मित्रांनो फेब्रुवारीमध्ये तुटला तुटला होता आणि ह्याच्यावरती शेग शेंगासुद्धा लागल्या होत्या. भरपूर लोकांनी ह्याच्या शेंगा खाल्ली, आम्हीसुद्धा खाल्ल्या. हा शेगल आहे त्या बाजूच्या घरातला. आणि हे आहेत मित्रांनो आपली इथं झाडं. आता आपण झाडं कटिंग केलेत, आता परत वाढतील, त्याच्यामुळे आपण ती झाडं कापलेली आहेत. आणि आपली आपला समोरची एंट्री आहे. आपल्या एंट्रीच्या बाजूलासुद्धा झाडं आहेत, तीसुद्धा कापून कापून घेतली आपण. आणि हा आहे आपला नळ पाण्याचा. आणि इकडं आहे भाजी, पाल्याची भाजी इकडं. आणि इकडं खोपी. कोकणात किती गॅस सिलेंडर आले तरी लाकडाच्या खोपी या भराव्याच लागतात, ही कोकणातली पद्धतच आहे. चला आता मित्रांनो पुढे जाऊया आपण. तर हे आहे केल. तर मित्रांनो आता आपण आलो आहे घराच्या पाठीमागे. तर तुम्हाला घराच्या पाठीमागचा परिसर दाखवतो. तर हे आहे पाठीमागं छप्पर, छप्पर घेतलेलं आहे पावसा म्हणजे पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून ह पुढे छप्पर घातलं आहे. हे काकाने पण घातलं आहे आणि आम्ही पण घातलं आहे. आणि ही तुम्हाला माहिती आहे ही अळूची पानं. आणि यावर्षी ॲड झालेला आपला अननस, हा सुद्धा परवा लावला. आणि ही जास्वंदी. कोणाकोणाला अळूच्या वड्या आवडतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या इकडे पिशवीत आपण भरल्या आहेत काजू. त्या काजूसुद्धा मी सकाळीच भरल्या आहेत त्या. हे आपला पेरूचे झाड आणि ही आपली लाकडाची खोप, म्हणजे पाणी न जाण्यासाठी हा बंदोबस्त केलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो घराच्या पाठीमागचा व्ह्यू. तर हा आहे मित्रांनो आपल्या घराच्या पाठीमागचा व्ह्यू. इथं पाठीमागेसुद्धा शेती केली जाते. तर मित्रांनो ह्या आहेत आपल्या या वर्षीच्या काजू आणि गेल्या वर्षी काजू होत्या इथं होत्या, त्या तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले असतील, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला समजेल. आणि ह्यासुद्धा काजू आपल्या यंदाच येतात, त्या आपण पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी लावू त्या जूनमध्ये. आणि ह्या आपलं आवळ्याचं झाड, ते गेल्या वर्षीचंच आहे. आणि हा पेरूसुद्धा आपला गेल्या वर्षीचाच आहे. सांगतो तुम्हाला गेल्या वर्षीची कुठली कुठली झाडं आहेत. हे सुद्धा गेल्या वर्षीचं आणि हे सुद्धा गेल्या वर्षीचं आहे. हा हा आहे आपला पाठीमागचा परिसर. मित्रांनो तुम्हाला दाखवतो एक, ह्या नारळीवरती आपला एक नारळ लागला आहे, दाखवतो तुम्हाला. हा एकच लागला आहे, छोटासा आहे अजून. पोळी फुटल्या होत्या त्या गळल्या सर्व. आणि हा आपलं रामफळ आहे इकडे. मित्रांनो आता पाठीमागचं झालं, तर तुम्हाला आता दुसरी इकडली इकडली बाजू दाखवतो तुम्हाला, काकांच्या बाजूची. तर इकडे सुद्धा शेती केली जाते. तिकडे आहे ती पेरणी केलेली आहे पूर्ण भाताची. आता इकडे सुद्धा लवकरच आपल्याला लावणी लावली लावताना दिसेल आपल्याला, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि मित्रांनो आता आपण पुढे जाऊया आपण.
आणि हा इकडला दरवाजा म्हणजे ह्या साईडचा काकांच्या बाजूचा. इकडंसुद्धा आपण झाडं कापलेली आहेत, आता पालं फुटलेत त्यांना. आणि हा आहे आपला गुलावाडीत जाणारी आपली पाकाडी. आणि इकडं नारळ. आणि आपलं हे आता हे बघा, यंदाच रिपेअर केलं आहे घर आपलं. पहिलं एक सपरी होतं, आता दोन सपरी केलं आहे. पावसामध्येच काम चालू होतं याचं. मी व्हिडिओ टाकले असेल, तुम्ही बघा नक्की. तर मित्र तर मित्रांनो आपण जाऊया आपल्या घरामध्ये. तर मित्रांनो ह्या साईडला आपली तिचं खालच्या खालची वाडी आहेत आणि तिकडे गेलात तर आपली सुतारवाडी आहे. तिकडं आपला बस स्टॉप आहे, ते तुम्हाला दाखवलं आहे तिकडल्या साईडने. तिकडं समोर धनगरवाडा आहे, इकडं आपला गवलवाडी आहे आणि तिकडे भोवरीची वाडी आहे. तर आता मित्रांनो पाऊस गेला आहे, तर आता आपण घरात जाऊया. आणि तुम्हाला मी घरातलाच घरचा व्हिडिओसुद्धा यूट्यूबवरती टाकला आहे, ते तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला आता बाहेरचं तेवढं दाखवतो आहे. तर मित्रांनो हा आहे आपला मेन दरवाजामध्ये सर्व पब्लिक आपली इकडनंच येते.
तोंड झाला दोन दिवस तसं काय सांगू, सकाळी वर आलं गोऱ्याला पैसे द्यायला तेव्हा बघत त्या बागसाईड होता.
कुठे गेले होतीस?
म्हणतो बरं आहे माझा पोऱ्या बरं.
होय होय, ते खाली गेलो होतो तिकडं.
हा हा तिथं बघत ना माझ्या भावाला मी.
होय, तर अननस लावत होतो.
मीच उठलं नाही तर काय सांगू.
हां हां
काय करतो, काय काय करतो?
हां व्हिडिओ करतोय.
हा तस नव्हताय तस करतो.
तर आता मित्रांनो आपला हा मेन दरवाजा उघडूया. ते आपली एंट्री झालेली आहे. इकडून आलात तर मित्रांनो हे आहे आपली तुळस.
हे आहे आपलं घर. काल काल वादळ आणि वारा आला, त्याच्यावर हा कागद फाटला आहे बघा. आपलं घर आहे. आणि मित्रांनो, इकडं आपण दोन बाजून कागद लावला आहे, इकडं आणि इकडं, दोन्ही साईडनी पाणी येतं आतमध्ये, त्याच्यामुळे हा कागद बांधला आहे आपण. हा आहे आपला इथं मोबाईल ठेवला तर आपलं नेटवर्क येतं, नेटवर्कचं टेन्शन नाही बिलकुल. इथं बसायचं ह्या खुर्चीमध्ये, आरामात नेटवर्क येतं. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता आमची मांजरं दाखवतो तुम्हाला. इकडं झोपलेत आमची म्याव. हे आहे आपली चूल इकडे. तर मित्रांनो, घराचा व्हिडिओ टाकला आहे मी, तो बघा तुम्ही. हा फक्त मी बाहेरून दाखवतोय. आणि ही सुद्धा आपण पाणी सडकतं त्याच्यामुळे कागद बांधला आहे. तो आहे आपला कलर केलेला आपला सभागृह आहे. कार्यक्रम वगैरे असले तर तिथंच होतं आपले सर्व. मित्रांनो, पाऊस असा आहे, थोडा थांबतो आणि जो येतो ना परत, तो येतो एकदम वाऱ्यासकट, वादळासारखं पाऊस येतो भयंकर असा. परत जातो, परत तेवढाच वारा पाऊस, त्याच जोमाने येतो पाऊस परत. तर आता पावसाने थोडी विश्रांती घेतली. तर तुम्हाला दाखवतो अननस. एक म्हणजे लागले होते चार पाच, त्यातले सर्व काढून नेले त्यांनी.
तर एक राहिला आहे तो तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, इथं एक अजून हा पिकायचा, अजून हा छोटा आहे. इथला एक काढला, तिथे एक होता आणि इथे एक होता आणि त्या साईडला एक होता, तो पण काढला. तर मित्रांनो, तुम्हाला आतून व्हिडिओ बघायचा असेल घराचा तर मी पहिला ब्लॉग टाकला आहे बघा, त्याच्यामध्ये सर्व डिटेल दिले आहे मी घराची. हा फक्त मी तुम्हाला बाहेरून घराचा परिसर दाखवला आहे आणि आणि नंतर तुम्हाला आपल्या थोड्या दिवसानंतर परत आपल्याला आजूबाजूला सर्व हिरवगार बघायला भेटेल. तर मित्रांनो, आजी काय करते ते आपण बघूया आता. आपण काय करतेस?
कचरा काढायला येत होता झाडू घेऊन.
मला वाटतं इस्तव करतेस की काय?
नाही, इष्ट होता आणि कचरा काढता आणि मग इष्ट करता.
थांबलं गरगर थांबला काय?
जरा कसला थांबलाय?
तर मित्रांनो, आईला गरगर आलं आहे, तर आता आता अजून थांबलेला आहे तरी पण काम करते. काय कचरा काढतो?
हा, कचरा काढता.
इथं कागद फाटला एक,
कुठं?
हा इथला
आता कोण घेतो बाजून?
फाटला, तर चूक मारायला पाहिजे.
हया पण होय, हया पण फाटलाय आणि
हायाच पुट्टा निघालाय.
कुठं निघाले तो.
तर मित्रांनो, हा आहे आपला गणपतीचा रूम. आता दोन महिन्यांना आपल्याला इथं गणपती दिसेल या रूममध्ये. तर पूर्ण आतनं घर बघायचं असेल तर व्हिडिओ पहिला टाकलेला आहे आपण यूट्यूबला, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता पूर्ण व्हिडिओ. आता इथे कागद फाटला आहे, ते चूक आणि कागद टाकून व्यवस्थित पॅक करायला पाहिजे. तर आता आय अंग अंग अंगणाचा कचरा काढते आता इकडं. संध्याकाळची वेळ, पाच वाजलेत आणि कचरा काढ काढायचा टाईम झाला आहे. सर्व कामात गेले जातात, त्यामुळे घरी आता आम्ही दोघंच असतो. आणि आपला समोरचा नजारा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सबस्क्राईब करणं फ्रीमध्ये आहे, तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.